हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते गुरुवार आहे आणि टायमिंग सांगते सकाळचं बघा 6 वाजलेले आहेत आणि मी आज 5:30ला उठून डायरेक्टली आंघोळीला गेलेली आहे. आज उठायला थोडासा उशीर झालेला होता आणि बाहेरचं आज अजिबात काही आवरलेलं नाही, फक्त सगळ्या लाईट ऑन केलेल्या आहेत आणि खिडक्या उघडलेल्या आहेत. आणि लगेच इकडे किचन ओटा जे आहे तो ओल्या कपड्यांनी पुसून घेतला. किचन घर आहे ते सुद्धा झाडू मारून घेतलं आणि स्वयंपाकाला लागलेले आहे. पहिलं पीठ मळून घेते. पूर्ण दिवसभरासाठी लागणारे जे काही चपात्या आहेत तेवढं सगळं पीठ आता मळून घेणार आहे. टायमिंग सांगितलं सकाळी 6 वाजलेले आहे ताईंनो, तर 6 वाजता हे पीठ मळून घेते. पीठ एकदम असं सगळं म्हणजे पटकन असं कसं मळायचं झटकीपट. तर आता खूप सारं पीठ मळायचं आहे आणि आता वेळही कमी आहे. तर ना ताईंनो काय करायचं, आपण रोज पीठ मळतो, पिठाचा आणि पाण्याचा मिठाचा सगळा अंदाज आपल्याला आलेला असतो. तर काय करायचं आहे, खूप सारं पाणीसुद्धा आधी म्हणजे घ्यायचं, एवढं पण नाही की ते पातळ पीठ होईल, पण बऱ्यापैकी घ्यायचं आणि वर थोडंसं आपण बाजूला पण घ्यायचं आहे. पीठ जेवढं आहे तेवढं मापाचं घ्यायचं आहे आणि पटकन त्या पाण्यामध्ये ना गोल गोळा करून बनवून घ्यायचं आहे. त्याला चोळत मोळत बसायचं नाही, पटकन असं गोल त्याला करायचं. आणि बघू शकता इथं तुम्ही अशा पद्धतीने मी पटकन गोल करून घेतलं, म्हणजे कणिक फक्त पाण्यामध्ये एकजीव करून घेतलेली आहे, फक्त भिजवून घेतलेली आहे, तशीच ती बाजूला ठेवून दिलेली आहे. त्याला मी आता त्याला म्हणजे असं जास्त पातळ करणार नाही किंवा जास्त चोळत बसणार नाही. झटकीपट ही पीठ मळून होते. अगदी 3 मिनिट मी जर कॅमेरा म्हणजे लावलेला होता व्हिडिओ मग तर 3 मिनिटामध्ये हे माझं पीठ मळून झालेलं होतं. आणि डब्यातलं पीठ मी चाळून ठेवलेलं होतं, तर ते पटकन असं न चाळता पीठ म्हणजे ते मळून देखील झालं 2 ते 3 मिनिटामध्ये. लगेच इकडं मी ब्लॅक टी ठेवलेला आहे माझ्यासाठी. काल दूध आणलेलं नव्हतं, त्यामुळे आता सकाळी तर दूध नाही आहे एवढ्या सकाळी सकाळी, तर कोरा चहा घेणार आहे आणि लगेच वरणासाठीचा कुकर लावणार आहे. वरण मला दुपारी हवं आहे, पण तरीही मी सकाळी सकाळी डाळ लावते वरणासाठी, म्हणजे ते दुपार म्हणजे शिजून जाईल एका बाजूला, छान असं थंड पण नॅचरली कुकर होईल. तर वरणासाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ वापरते, मिक्स डाळीचं वरण करते. यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ किंवा मसुरीची डाळ जरी टाकली ना, म्हणजे 2-3 डाळी जरी टाकल्या वरणामध्ये तरीही चालतं, ते पौष्टिक वरण होतं. फक्त नुसती तुरीची डाळीचं वरण जर केलं तर त्याने खूप पित्त होतं, दुसऱ्या दिवशी पित्ताचा त्रास मला तरी घरामध्ये म्हणजे बाकी कुणाला होत नाही पण मला होतो. दोन्ही डाळी धुवून घेतल्या आणि त्यामध्ये टाकलेल्या आहेत. तेल आणि हळद टाकले, मिक्स करून घेतलेलं आहे, कुकर लावून दिलेला आहे एका बाजूला बारीक गॅसवरती. तर ताईनो आता मुलांचं स्कूलचं जे टायमिंग आहे ते चेंज झालेलं आहे.
तर हे बदललेलं रुटीन, बदललेलं टायमिंग हे खूप त्रासदायक आहे माझ्यासाठी तरी ताईंनो. आणि तर तेच रुटीन आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कशा पद्धतीने मी आज घरातली कामं आवरलेली आहे झटकीपट पटकन असं. तर बऱ्याच वेळा काय होतं, दरवर्षीच स्कूलचं टायमिंग एकच असेल असं नसतं, तर ते बदलत जातं. तर आता मुलांचं जे टायमिंग आहे ते ताईंनो, सात्विक दादाचं टायमिंग आहे 7:30 ते 12:30. तर त्याला घरातून 7 वाजता बाहेर पडावं लागणार आहे. त्याचबरोबर समीक्षाचं जे टायमिंग आहे ते 12:30 ते 5:30 असं टायमिंग आहे. त्यामुळे माझं हे जे रुटीन आहे ना, म्हणजे दोन्ही मुलांना वेगवेगळ्या म्हणजे टायमिंगला डबे करणे, गरमागरम डबे करणे, जेवण देणे गरमागरम, ह्याच्यामध्ये माझा आता बराच वेळ जाणार आहे. त्याचबरोबर यांची ड्युटी जी आहे ती दुपारी 2 वाजता ते कामाला जातात, म्हणजे त्यांची सेकंड शिफ्ट असते. त्याचबरोबर मग ते सकाळी खूप उशिरा उठतात आणि हे म्हणजे हे जे गडबड झालेलं आहे, खूप म्हणजे गोंधळ झाला आहे माझ्या बाबतीत. तर ताईंनो कसं रुटीन आहे ते तुम्हीसुद्धा बघा. आता इकडे बघा, आता सकाळ सकाळी ही दादाला मोडाची मटकीची जी फ्राय आहे, उसळ आहे ती केलेली आहे. रात्रीची भाजीसुद्धा खूप सारी शिल्लक आहे. तर रात्रीचं जेवण म्हणजे रात्रीचा जर स्वयंपाक केला तर खूप सारं जेवण शिल्लक राहतं. शक्यतो मी रात्रीचासुद्धा स्वयंपाक हा दुपारीच बनवून ठेवते. रात्री आम्ही तिघंच जेवायला असतो आणि मग चुकून एखाद्या वेळेस जर जेवण कमी पडलं तर स्वयंपाक केला तर तो खूप सारा स्वयंपाक जेवण शिल्लक राहतं. तर तसंच झालेलं आहे. सात्विक दादा सकाळी 7ला बाहेर पडणार, म्हणजे त्याला 6:30ला तरी जेवायला दिलं पाहिजे किंवा काहीतरी नाश्ता त्याला दिला पाहिजे. आणि 6:45च्या हिशोबाने म्हणजे त्या आसपास त्याचा टिफिनसुद्धा म्हणजे तयार पाहिजे, थंड वगैरे होऊन तरच मग त्याला देणार आहे. तर अशा पद्धतीने मला 6:30पर्यंत चपाती भाजी दादाचा नाश्ता वगैरे झाला पाहिजे. तर दूध नव्हतं, नाहीतर मग त्याला सकाळी सकाळी दूध वगैरे प्यायला दिलं असतं. आणलंच नव्हतं रात्री आदल्या दिवशी, म्हणजे दूधच आणलेलं नव्हतं, तर त्यामुळे सकाळी दूध नाही तर डायरेक्टली त्याला चपाती भाजीच मी खायला देणार आहे. तर जी मटकीची उसळ बनवलेली आहे ती समीक्षेच्या सुद्धा टिफिनला जाणार आहे. त्याचबरोबर दादा खाऊन देखील जाणार आहे असं ते बनवलेली होती त्या हिशोबाने. त्याचबरोबर हे बघा 2-3 चपात्या फक्त बनवल्या, त्याच्या टिफिनला मी 2 चपात्या देणार आहे आणि त्याला खायला 1 चपाती असं. तर दुपारी तो 12:30 1 वाजता तर 1 वाजता तर तो घरी येणार आहे. तर चपात्याचं जे काही बाकीचं पीठ होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि जी काही खरकटी परात होती ती मी घासायला ठेवलेली आहे. ते पीठ आहे ते दुपारी मी 10 किंवा 11च्या हिशोबाने म्हणजे त्या टायमिंगला लाटणार आहे चपात्या. तर तोपर्यंत मी फ्रीजमध्ये ती कणिक ठेवून दिलेली आहे, पुन्हा परत पीठ मळायला नको त्यामुळे. तर आता ते 7 वाजता मी फ्रीजमध्ये ठेवून दिली, 10 वाजता त्याला मी बाहेर काढणार आहे. तर आता इकडे किचन ओटा बऱ्यापैकी आवरून घेतला, भाजी वगैरे शिल्लक राहिलेली काढून घेतली आणि जी काही रात्री घासलेली भांडे होते ते लावून घेते. इथलं जे काही काम आहे किचन ओट्यावरचं ते झालेलं आहे. सकाळी 7 वाजता म्हणजे 6 ते 7पर्यंत हे किचन ओट्यावर माझं पीठ मळणं, भाजी वगैरे, चहा एवढं काम झालेलं होतं, भांडे वगैरे लावले झालेलं आहे. दादा पण स्कूलमध्ये गेलेला आहे. मुलांना मी दाखवणार नाही स्कूलच्या युनिफॉर्मवरती ताईंनो. तर आता इकडे आलेले आहे दादाचं आणि माझं ब्लँकेट जे होतं ते मी ठेवून दिलं आणि बाकीच्या कपड्यांचा वगैरे म्हणजे घड्या घालून घेते आणि थोडासा पसारा वगैरे आवरून घेते. तर आता जाणार आहे बाहेर, बाहेरचं आवरलं नव्हतं तर बाहेरचं आवरायला मी जाणार आहे. तर आता इकडे बघा तोपर्यंत उजळलेलं आहे आणि आता ऊन पडते, चांगलं कडक ऊन पडते.
मध्ये आधी येतो दुपारचा पाऊस, पण फारसा एवढा नाही, पाऊस बंद झालेला आहे. तर झाडू मारून घेतला, म्हणजे झाडू मारून घेत आहे ताईंनो. आज उशीरच झालेला आहे बाहेरचा आवरायला. जसं की आता हे रुटीन पण बदललेलं आहे आणि मला असं सकाळचा दिवस उगवून वर आल्यानंतर आणि ह्या टायमिंगला माझी देवपूजा होत असते ताईंनो, 7, 7:15ला. आणि या वेळेला माझं झाडू मारणं हे मला अजिबात बिलकुल आवडत नाही, म्हणून मला हे त्रासदायक रुटीन वाटतं. एखाद्या दिवशी समजा 5चं 5:30 झालं उठायला म्हणजे, तर पुढची जे रुटीन आहे, पुढचं जे काम आहे त्याला खूपच उशीर होणार आहे. मला तर 5ला उठूनसुद्धा चालणार नाही, त्याच्याहीपेक्षा खूप लवकर उठावं लागणार आहे ताईंनो. जर का म्हणजे सात्विक दादाचं हेच म्हणजे टायमिंग आहे, त्याला 6:30-7ला तर जेवण डब्बा सगळं असं तयार पाहिजेच. तर त्या हिशोबाने म्हटलं तर मला 4:30, 4, 4:30ला तर उठावं लागणारच आहे. तर असो एका दिवशी असं चालायचं ताईंनो, रोज आपण म्हणजे रोज तर नाही उठू शकत एवढ्या लवकर, 5 किंवा 5:30 ठीक आहे, पण 4, 4:30 म्हटलं की खूप लवकर होतं. तर असो बाहेरचं झाडू मारून आलेले आहे, पाण्याचा पाईप लावणार आहे, पण त्याआधी असा विचार केला पाण्यासाठी तर पाईप जोडणार आहे, तर कपडेसुद्धा त्याबरोबर धुवून घेता येतील इथं बाहेर बसून. म्हणजे जो काही कट्टा आहे आपला सिमेंटचा, तर तिथे तर बेडशीट वगैरे आज मला काढायचं होतं. यांचे पण कपडे रोज एक ड्रेस असतोच. आता मुलांचं स्कूल नाही आहे, पण म्हणजे स्कूलचे कपडे तर लगेच तर नाही पडलेले, पण यांचा एक ड्रेस आणि इकडं सोफ्यावर बेडशीट वगैरे टाकलेलं आहे, ते काढलेलं आहे धुवायला. आणि माझी आणि दादाची आंघोळ झालेली होती. परत इकडे तिकडे रुमाल वगैरे एक्स्ट्राचे जे काही कपडे असतात ते सगळं असं जमा केलं. परत माझे पण 2 ड्रेस धुवायचे बाकी होते, तर ते घेतलेले आहेत. आणि सगळं असं कपडे गोळा केले आणि बाहेर आणून टाकलेले आहेत. तर बाहेरच आता धुणं मी धुवून टाकणार आहे. पाणी जे आहे ते रस्त्यावरती जात नाही. आता जो काय पाण्याचा जे काही म्हणजे आपलं पार्किंगमधलं धुतलेलं जे काय पाणी आहे ना, ते घराच्या मी एका बाजूला लावलेलं आहे, पुढे रस्त्यावरती किंवा कुणाच्या दारामध्ये जात नाही. त्यामुळे आता इथे कपडे वगैरे धुवायला बरं पडत आहे. तेही ना मला सकाळ सकाळ असं लवकर कपडे जर धुतले तर बरं वाटतं, नाहीतर असं बाहेर जर कपडे धुवायचे आणि खूप उशिरा झाला आहे तर मग ते बरोबर नाही वाटत, मग ते बाथरूममध्येच कपडे धुतलेले बरे पडतात. पण आता टायमिंगही खूप सारं लवकरचं होतं, म्हणजे 9च्या आधी तरीच किमान कपडे धुवायला घेतले पाहिजेत. आणि मग त्याच्या आधी 9च्या आधी जर कपडे धुवायला घेतले तर मग असं मी बाहेर बसून कपडे धुवत असते ताईंनो. तर आता इथे बघा निरम्यात सगळे कपडे टाकले, टब घेतलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये निरम्याचं पाणी केलं आणि निरम्याच्या पाण्यातून सगळे कपडे बकेटमध्ये टाकलेले आहेत. आणि नंतर एक एक करून मी धुवून घेतले कपडे. शेवटी बेडशीट ठेवलेलं आहे, बाकीचे सगळे बारीक बारीक कपडे धुवून घेतलेले आहेत. आणि बेडशीट मात्र असं म्हणजे ज्यावेळेस मोठं पटांगण असतं आणि तिथे पण कपडे पण स्वच्छ निघतात आणि पटकन देखील होतात, आपटता येतात कपडे. बाथरूममध्ये कसं असं कपडे आपटता वगैरे येत नाहीत, मग टाईलवरती इकडं उड पाणी तिकडं उड, मग असं होतं, मग सगळं खराब होतं. मग इथं असं बाहेर कपडे धुतले ना कपडे पण स्वच्छ निघतात, त्याचबरोबर म्हणजे आपटता येतात व्यवस्थित, असं बसतासुद्धा येतं कपडे धुवायला. आणि बाथरूममध्ये तिथल्या तिथं सगळं कामं म्हणजे करायचे म्हटलं की खूप म्हणजे ते अवघडल्यासारखं होतं. तर असुद्धा ताईंनो, हा जो पाईप आहे तो मी बाहेर जे बाथरूम आहे आपलं एक्स्ट्राचं, त्या बाथरूमच्या नळातून मग म्हणजे पाईप हा जोडलेला आहे. मोटर वगैरे चालू केलेली नाही, तर नळाचंच हे पाईप म्हणजे जोडून मी इथे पाणी आणलेलं आहे. पाणी बघू शकता, जे धुतलेलं पार्किंगमधलं जे काही पाणी आहे ना ते इकडं आपलं माझ्या पाठीमागे जात आहे. म्हणजे जरा पाण्याचा प्रवाह जो आहे तो सुद्धा मी उलटाच केलेला आहे. माझ्या पाठीमागे इकडे जास्वंदीचं झाड वगैरे इकडे लावलेलं आहे ना, तर तिथे पण नाही जात, अगदीच आपलं घर सोडून बाजूलाच पाणी जातं. तिकडे असे खड्डा वगैरे आहे तर तिकडे पाणी जातं. आणि एवढ्या सकाळी सकाळी पाणी वगैरे मारलं किंवा धुतलं की ते 10-11 वाजेपर्यंत सुकून देखील जातं उन्हाळ्यामध्ये तरी. तर असं ताईंनो, आता म्हणजे पार्किंग वगैरे धुवायचं होतं, त्याचबरोबर इकडे पुढे सुद्धा पाणी मारायचं होतं, तर तोपर्यंत माझे कपडे देखील धुवून झालेले आहेत. आणि आतमध्ये ना समीक्षाचे पप्पा अजून झोपलेले आहेत. तर म्हटलं चला हे झोपलेले आहेत तोपर्यंत हे कपडे वगैरे धुवून घ्यावेत. त्या दोघांच्या आंघोळीचे जे काही कपडे आहेत ते आता ते थोडेसेच पडणार आहेत. तर म्हटलं बाकी आपलं घरातलं जे काही काम असतं ना, फरशी वगैरे झाल्यानंतर ते धुवून तेव्हा म्हणजे धुवून टाकता येतील, किंवा मग समीक्षाची सुद्धा आंघोळ झाल्यानंतर तिला मी सांगते धुवायला, तर ते पण धुवून टाकते. तर आता तिचं म्हणजे स्कूल तर आहे 12:30ला, म्हणजे ती घरातून 12ला बाहेर पडणार. तर असं ताईंनो, इकडे मी कपडे वगैरे सगळे धुवून घेतले. आज देवपूजाला लेट झालेला आहे, पहिलं हे काम आहे ते करून घेतलेलं आहे. कंप्लीट 7:30ला मी कपडे धुवायला बसलेली, 8:15पर्यंत माझे कपडे धुवून झाले आणि सुकवायला वगैरे घालून आले तोपर्यंत 8:30 झालेल्या होत्या. आणि कपडे धुवून झाले की लगेच पाईप पण जोडलेला होता, तर इकडे झाडांना पाणी उंबरठा वगैरे पुसून घेतला आणि पार्किंग पण थोडंफार धुवून घेतलं. पाण्याचं म्हणजे प्रेशर बघू शकता कमीच ठेवलेलं आहे, फारसं जास्त काही जास्त प्रेशर ठेवलेलं नव्हतं पाण्याचं. पार्किंग असं अजूनही काही घाण होत नाही. ज्यावेळेस पाऊस म्हणजे सुरू होईल कंटिन्यू चिखल म्हणजे म्हणतात ना त्यावेळेस पार्किंग खूप घाण होतं, कारण की गाड्या सायकल वगैरे म्हणजे ते आतमध्ये आणलं जातं, लावलं जातं, त्याच्यामुळं खूप पार्किंग घाण होतं. तर असं सध्या तर काही एवढं असं नाही, पण आपल्याला पारोसं म्हणतात ना, तर त्या झाडू मारून घेतल्यानंतर एक बादली तरी पाणी मारल्याशिवाय ते जमत नाही. आणि मला माझं कसं होतं ताई, आंघोळ केल्यानंतर ना पायाला असं थोडीसुद्धा धूळ किंवा माती वगैरे लागलेली मला आवडत नाही. त्यामुळे मी सकाळी सकाळी आंघोळीच्या म्हणजे आधी सगळं पारोसं स्वच्छ झाडू वगैरे मारून घेत असते. पण हे जे असं म्हटलं की खूप ते आळसल्यासारखं होतं किंवा असं मला ते काम गच्चाळ म्हणतात ना घाण असं म्हणजे होतं. तर असं आता इकडे वरती टेरेसवरती कपडे वगैरे सुकवून घेतले, म्हणजे टाकून आले तिकडं. आणि खाली आल्यानंतर मग तुळशीला पाणी घातलं आणि उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. तोपर्यंत ना हे दोघंजण उठले, आंघोळ्या वगैरे त्यांच्याच करत होते, त्यांचं त्यांचं ते आवरत होते आतमध्ये. बाकीचं जे काय राहिलेलं हॉल आहे ना ते अंथरुणं वगैरे मग ते समीक्षा समीक्षा पप्पा दोघंजण काढतात. तर असो, समीक्षा आणि समीक्षाचे पप्पा दोघांना पण त्यांच्या रुटीनप्रमाणे म्हटलं तर ते दोघंसुद्धा आता आळशी होणार आहेत. तर असं इकडे आता मी काय केलेलं आहे, सोफा कवर जो मी काढलेला होता मगाशी बेडशीट वगैरे, तर त्याच्यावरती मला आता नवीन दुसरं बेडशीट टाकायचं आहे आणि नवीन बेडशीट मी आणलेलं आहे. तर आता पहिलं काय करणार आहे, सगळा झटकून घेणार आहे. सगळा जो काय सोफा म्हणजे असं खरकटं वगैरे, कुठं मुलं पोहे वगैरे खातात, मुरमुरे बिस्किट, म्हणजे लहान मुलं पण असतात, आपण पण घरचे, म्हणजे सगळं असं त्यामध्ये बराच नाही म्हटलं तरी कचरा जाऊन बसतो. असं बॉक्स टाईप जो सोफा असतो ना, तर तो सगळा कचरा काढून घेतला, सगळा झटकून घेतला. आणि हे बघा, हे नवीन बेडशीट मी आणलेलं आहे. तर ते बेडशीट आता इथे अंथरून घेते. नाही म्हटलं तर आता 3-4 बेडशीट झालेले आहेत. तर इथे आता समीक्षा बघा बिना आंघोळीचीच आहेत आणि तिचे पप्पा गेलेले आहेत आंघोळीला, तोपर्यंत इकडे हॉल देखील होतोय माझा आवरून. बरंचसं काम माझं 9-9:30पर्यंत झालेलं आहे. तर हे बेडशीट बघू शकता, खूप छान मस्त सुंदर दिसतं. याच्यावरती जे डिझाईन आहे ना ते खूप मला आवडली. तर हे गादीचं तर काम झालेलं आहे, त्याला बेडशीट म्हणजे कवर भेटलेलं आहे, पण कुशन कवर मला भेटेना, त्यासाठी नवीन शिवूनच घ्यावे लागणार आहेत. तर सध्या तर आता हेच ठेवलेत आणि ते व्हाईट कलरचे असल्यामुळे ना 15 दिवसातून 1 महिन्यातून तर ते धुवायला काढावे लागतात. तर ताईनो, देव मंदिराच्या बाबतीत खूप साऱ्या कमेंट कालच्या व्हिडिओला आलेल्या होत्या. तर तुमच्या कमेंटची उत्तरं मी उद्याच्या म्हणजे नवीन व्हिडिओमध्ये देईन. आजचा हा रुटीनचा व्हिडिओ किंवा बदललेलं जे काही रुटीन आहे ते मी शेअर केलेलं आहे मुलांच्या स्कूलचं, तर त्यामुळे. आणि उद्या आपला स्पेशल मग त्याच्यावरती व्हिडिओ येईल किंवा मग म्हणजे उद्या येईल किंवा परवा येईल, मी सांगू शकत नाही, पण नक्की तुमच्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर इकडे साहेबांची आंघोळ झाली, आंघोळ करून ते आलेले आहेत, पण माझा अजून म्हणजे सोपाच आवरणं चाललेलं आहे, अजून झाडू बाकी आहे. तर त्यांना म्हटलं जरा वेळ तुम्ही बसा, तोपर्यंत मी झाडू मारून घेते, कचरा खूप पडलेला आहे, तर पहिला कचरा काढते आणि त्यानंतर मग ह्यांचं चहा नाश्ता हे सगळं होणार आहे. आणि ताईनं दुसरी एक गोष्ट सांगायची राहून गेली की मुलांच्या मी बसेस बंद केलेल्या आहेत, दोन्हीही मुलांच्या बस बंद केलेल्या आहेत. तर शेजारचे आमचे जे आहेत म्हणजे मुलं एकाच स्कूलमध्ये असतात ना आपले शेजारचे वगैरे आजूबाजूचे, तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर म्हणजे 12 वाजता हे जाणार सोडायला समीक्षाला आणि येताना त्यांची मुलं आणि आपला सात्विक दादा त्यांना घेऊन येणार आणि सोडताना सुद्धा त्यांची मुलं आणि आपली समीक्षा म्हणजे सोडून म्हणजे असं असं ॲडजस्टमेंट केलेली आहे. बस बंद केलेलं आहे, खूपच फीज वगैरे वाढवलेली होती, तर त्यामुळे बघूया आता. तर म्हणजे झालं आता आजपासून तर म्हणजे स्कूल चालू झालेली आहे, तर बघू आता पुढे कसं होतंय. तर आता इकडे पोहे बनवायला आलेले आहे. सुरुवातीला मी काय केलेलं आहे, शेंगदाणे जे होते तेलातून तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि त्यानंतर टाकलेलं आहे हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीसुद्धा तेलातून तळूनच घेतली आणि त्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांद्याबरोबर जर हिरवी मिरची टाकली तर ती जास्त चांगली तळत नाही, तळली जात नाही किंवा त्याचा जो तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरत नाही आणि आमच्या यांना लागतं तिखट असे पोहे, तर त्यामुळे मग पहिली सुरुवातीला मिरची तळून घेतली आणि तळलेली मिरचीसुद्धा मग खायला म्हणतात चांगली लागते, तर त्यामुळे. आणि कांदा वगैरे टाकला, कांदा जास्त भाजायचा नाही. कांदे पोहे ज्यावेळेस आपण बनवतो म्हणजे कांदे पोहे कशाला म्हणतात, तर त्यामध्ये कांदाही दिसला पाहिजे ना, म्हणजे हलकासा फक्त परतून घ्यायचा आणि मोठा मोठा ठेवायचा कांदे पोहे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस. ते पोहे तुम्ही खाऊन बघा एकदा, खरंच खूप छान लागतात. हळद कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पोहे टाकले आणि वरून लिंबू, साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेतलेलं तुम्ही बघू शकता पोहे एकदम मोकळे मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. तर आजचा आमचा सकाळचा नाश्ता, सकाळी आज ना 10 वाजता पोहे आम्ही खाल्लेले होते सगळ्यांनी, म्हणजे आमच्या तिघांनी, समीक्षा ए आणि मी. तर सगळी कामं आवरली, बाकीची वरची जी काही कामं असतात ते सगळं झालेलं होतं. आणि आता टायमिंगही खूप सारं झालेलं होतं, तर म्हटलं चला मस्तपैकी गरमागरम पोहे बनवूया आणि आपण तिघंजण खाऊया. तर तिघांनी आम्ही अशा पद्धतीनं वरून तळलेले शेंगदाणे, शेव, बारीक शेव, त्याचबरोबर कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा वगैरे टाकून मस्त असे सगळ्यांनी खाऊन घेतले. पोटभर नाश्ता आमचा 10 वाजता झालेला होता. तर त्यानंतर दुपारचा स्वयंपाक, समीक्षेचा डब्बा आहे, यांचा डब्बा आहे, दुपारचं आमचं जेवण आहे, त्याचबरोबर दादासुद्धा येणार आहे 12:30-1 वाजता. तर त्याचं जेवण म्हणजे दुपारच्या जेवणाची तयारी जी आहे ती करावी लागणार आहे. पोहे खाल्ले, पुन्हा एकदा झाडू वगैरे जो म्हणतात ना तो आवरून घेतला, भांडे घासले आणि त्यानंतर मग 11 वाजता मी दुपारच्या स्वयंपाकाला लागलेली होती. तर पहिल्यांदा वरण टाकते फोडणीला. वरणासाठीची जी काय डाळ होती, जो कुकर होता तो सकाळी कधी 6:30-7 वाजता लावलेला होता, तो आता 11 वाजता मी वरण टाकत आहे फोडणीला. डाळ मात्र खूप मऊसूद शिजलेली होती, अगदी गाळ म्हणतात ना तर त्या पद्धतीनं. जिरे, मोहरी, लसूण, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, कढीपत्ता नव्हता, कोथिंबीर आणि लसूण वगैरे टाकून मस्त असं वरण फोडणीला घट्टसर असं दिलं आणि लगेच मग त्याच कुकरमध्ये भात लावत आहे. जसं म्हटलं डब्या नसल्यामुळं ना कुकरचे, त्यामुळे असं 2 वेळा कुकर मला लावावा लागतो. तर मीठ वगैरे टाकून हा पांढरा साधा सिंपल असा भात मग मी लावून दिलेला आहे. ज्यावेळेस मी असं रुटीनचा व्हिडिओ शेअर करते स्वयंपाकाचा वगैरे, तर त्यावेळेस कमेंट येतात त्या व्हिडिओखाली की तांदूळ कोणता वापरला. तर ताईंनो मी डेली म्हणजे भात ज्यावेळेस आम्ही बनवतो असं वरण भात, तर रेशनचाच मी भात म्हणजे तांदूळ वापरते. आणि ज्यावेळेस बिर्याणी वगैरे पुलाव वगैरे काय बनवायचं असेल तर तो मग वेगळाच तांदूळ असतो, बासमती वगैरे. तर असा रोज भात खायचं म्हणलं तर रेशनचाच आम्ही तांदूळ खातो. तर वरण झालं तर झाकून पण ठेवलेलं आहे. भाताचा कुकर बारीक गॅसवर लावलेला आहे आणि इकडे मी भाजीची तयारी करत आहे. फ्रीजमधलं जे काही सकाळी पीठ ठेवलेलं होतं ते पण कणिक काढून आणली आणि जो काय आसपासचा पसारा आहे तो आवरून घेत आहे. आणि जे काही सकाळी मी मटकी आणि तुम्हाला वाटाणा भिजवलेला होता तो दाखवला, तर त्याचीच आज मी आता रस्सा म्हणजे रसरशीत अशी लपथपी भाजी म्हणतात ना तर तशी मी करणार आहे. तर जी काय वाटाणा आणि मटकी होती ती गरम पाण्यात म्हणजे टाकलेली आहे, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ह्याला मी चांगलं शिजवूनच घेणार आहे. आणि राहिलेली जी काय मटकी आणि वाटाणा आहे ना त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये जशीच्या तशी मटकी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती कॉटनचा कपडा, रुमाल वगैरे टाकायचा आणि पॅक असं घट्ट दाबून झाकून ठेवायचं. मस्तपैकी त्याला मोड येतात. जर असं रुमालामध्ये चाळणीमध्ये जर मोड आणायला ठेवली मटकी तर त्याचे मोड मोडतात.
तर अशा पद्धतीने मी जशी मटकी मोड आणायला ठेवली त्या पद्धतीने जर तुम्ही मटकी ठेवली तर वेळही तिथे वाचतो, म्हणजे याच्यातून त्याच्यात गाडा त्या भांड्यात ठेवा आणि मोडही मटकीच्या मोडत नाही आहेत, तर पटकन त्याला मोडसुद्धा येतात. दमट ठिकाणी एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायचं. तर चपात्या वगैरे ज्या काय होत्या त्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर जी काही मटकीची भाजी आहे ती मटकी वाटाण्याची मिक्स भाजी त्याची रेसिपी शेअर करते. काय ना ताईनो, जी काही साधी सिंपल रोजचं जे म्हणजे आहे तसंच ती भाजी केलेली आहे. लसूण वगैरे, लसूण नाही ताईनो, कांदा वगैरे टाकला, जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि आपलं हळद मिरची पावडर टाकली आणि आपलं घरचं काळं तिखट मीठ वगैरे टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर जी काही शिजवून घेतलेली आपली जी मटकी वाटाणा आहे हळद मिठामध्ये शिजवून घेतलेलं ते टाकलं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, मिक्स केलेलं आहे. आणि उरलेलं शिल्लक राहिलेले जे काही पाणी आणि जी काही थोडीशी मटकी पाण्यामध्ये होती तर ते पाणीसुद्धा मी त्यामध्ये टाकलेलं आहे. हे मटकी वाटाण्याचं शिजवून घेतलेलं पाणी आहे ना ते सूप म्हणून प्यायचं ताईनो, लहान मुलं किंवा मोठ्या मुलांनाही किंवा आपणही पिऊ शकतो. जर एक्स्ट्राचं शिल्लक राहिलं तर छान लागतं ते, खूप पौष्टिक असतं, टाकून वगैरे द्यायचं नाही. तर मी ते सगळं काही ओतून दिलं आणि शेंगदाण्याचा कूट वरून टाकून दिला, मिक्स करून घेतलं. ही डब्यासाठी रसरशीत भाजी मी बनवून घेतली. त्याचबरोबर काही थोडीफार खायला म्हणजे रात्रीची पण भाजी थोडीशी शिल्लक होती. तर असो, तर आता इकडे लगेच मी भांडे घासायला घेतलेले आहेत. हे गेलेले आहे स्कूलमध्ये समीक्षाला सोडायला आणि सत्विकदादाला आणायला. टायमिंग होतं 12चं, 12 वाजता समीक्षाला पाठवलं स्कूलमध्ये आणि त्यानंतर किचन ओटा जो आहे तो आवरून घेत आहे ताईंनो. भांडे घासण्याचं ताईंनो विचारूच नका. सकाळी नाश्त्याचे म्हणजे जे काय सात्विक दादा असे टिफिन केला ते भांडे घासले, आताचा स्वयंपाकाचे भांडे घासले, त्यानंतर जेवणाचे भांडे. दुपारी आज 2 वाजेपर्यंत मला असं वाटत होतं मी भांडेच घासते का काय, पण असं भांडे घासून घेतले आणि त्यानंतर मनी प्लांटचं पाणीसुद्धा मी 2-3 दिवस झालं बदललेलं नव्हतं आणि तर ते बदलायला घेतलेलं आहे. बॉटल पण घासून घेतली आणि स्वच्छ पाणी भरून घेते, फिल्टरचं पाणी भरते मनी प्लांटच्या बॉटलमध्ये. आणि मनी प्लांटच्या जे काही मुळे आहेत ना त्याला असं शेवाळ वगैरे चढल्यासारखं दिसलं किंवा खराब झाल्या तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यामुळे सुद्धा मनी प्लांट ग्रो होत नाही. मनी प्लांट ना तुम्ही रोजचे रोज धुवा आणि रोजचे रोज त्याला फिल्टरचं पाणी द्या किंवा बदला. तर अशा पद्धतीने जर मनी प्लांट तुम्ही रोज त्याची काळजी घेतली तर पाण्यामध्ये सुद्धा किचनमध्ये असं बाटलीमध्ये सुद्धा चांगलं असं मनी प्लांट ग्रो होतं. तर मी इथे सुद्धा असं पाण्यामध्येच मनी प्लांट ग्रो केलेलं आहे. मला खूप आवडतं असं किचनमध्ये मनी प्लांट, खूप दिवसापासून माझ्या किचनमध्ये असं मनी प्लांट आहे. तर झालं किचन ओटा बऱ्यापैकी आवरून घेतला, जेवण बाकी आहे. हे गेलेलं होतं जसं म्हटलं स्कूलमध्ये, तर तोपर्यंत बरीचशी कामं माझी आवरून झालेली होती, फरशी देखील पुसून झाली आणि म्हणजे इकडे आता फरशीच पुसायची चालू आहे. तर हे आले की सातवी दादासुद्धा म्हणजे येणार आहे 1 वाजता, म्हणजे 1 वाजलेच होतं त्यांना यायला, 12:45 1 झाल्याच होत्या. तर लगेच मग आम्ही सगळेजण तिघंजण जेवण करायला बसलेलो होतो. 1 वाजेपर्यंत सगळी कामं म्हणजे झालेली होती. हे असं बघा ताईनो त्रासदायक रुटीन जे म्हणतात ना, तर असं वेळेनुसार कामं मी केलेली आहेत. असं नाही की एकदम स्वयंपाक केला की एकदम असे कपडे धुतले, एकदम असं असं भांडे घासले, असं माझं झालेलं नव्हतं. असं वरचेवर वरचेवर कामं सगळ्यांना प्रत्येकाला गरमागरम सगळ्याच्या हातामध्ये असं देणं असंच झालेलं होतं. म्हणजे असंच असतं ताईंनो माझं. दुपारी अगदी 2 म्हणा, 3 म्हणा, 3 वाजल्या तरी माझं काम चालूच असतं. पण 3 नंतर ताईनो संध्याकाळी मला अजिबात काहीही काम नसतं, फ्रीच असते मी. ते 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत फ्रीच असते, मला कोणतंही परत काम नसतं. तर तेवढ्या वेळामध्ये मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे, व्हिडिओ अपलोड, यूट्यूबचं जे काही काम असतं ते मी करत असते ताईनो. आणि मग संध्याकाळी मुलांना चहा, नाश्ता, देवाला दिवा, दिवाबत्ती, झाडलोट, कपडे वगैरे आणणे, घड्या घालणे हे चालू असतं काम. म्हणजे बारीक सारीक कामं म्हणतात ना, तर ती कामं असतात. तर असं म्हणजे कामाचं लोड किंवा कामाचं प्रेशर असं काहीही नसतं, अगदी रिलॅक्सपणे काम असतं, तर निवांत. पण सकाळचं मात्र पहाटे 4-5 वाजल्यापासून कामाला सुरुवात होते. असं म्हणतात ना, कुत्रा हाल खात नाही, तर त्या पद्धतीनं कामं माझी चालू असतात. सगळ्यांच्या हाताखाली देणं, सगळ्यांना गरमागरम सगळ्यांना पाठवण्याचंच काम चालू असतं. तर असं ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. रुटीन आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.